राम राम.
आपलं नाव सांगा एकदा पूर्ण.
रामदास साहेबराव जाधव, राहणार भिपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
बरं, या ठिकाणी आपला हा जे मकाचा प्लॉट आहे हा किती एकरचा होता?
1.25 एकराचा.
बरं, याला तुम्ही जे 25 किलो महालाभ दिल्यामुळे तुम्हाला महालाभचे काय फायदे जाणवले बरं आजच्या तारखेमध्ये?
आम्ही महालाभ एक पहिलं चिम टाकताना सोडलं होतं 12.5 किलो आणि अशी वळी भरताना सोडलं 12 किलो. तर त्याच्यात असा फायदा झाला आम्हाला की कणूस टोकापर्यंत भरलं आणि टोकापर्यंत भरलं तर भरलं, दाणा जाड आहे आणि उत्पन्न आम्हाला 100% अशी गॅरंटी आहे की याच्यामध्ये वाढ होणारच, कारण की कणूस मोठं पडलं, दाणा क्वालिटी पाहिजे, दांडा एकदम पोषक राहिला, जबरदस्त राहिला. सगळ्याच याच्यामध्ये आम्हाला 100% असं गॅरंटी आहे की उत्पन्न आमचं वाढणार म्हणजे वाढणार. 5-10 किलो 5-10 क्विंटलनं आमचं उत्पन्न शिल्लक होणार आहे बाकी भरता.
बरं, इतर शेतकऱ्यांनी महालाभ वापरायला पाहिजे की नाही पाहिजे?
नाही, महालाभ जबरदस्त वापरायलाच पाहिजे, कारण की दाणा असा कणखर बनवतं ते आणि जाडा बनवतं.
बरं, धन्यवाद.